देवराई व भारती विद्यापीठ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातील पहिले 2 दिवसीय बीज संमेलन विद्यापीठाच्या धनकवडी शैक्षणिक संकुलात आयोजित करण्यात आले होते. अनेक प्रकारच्या बियांचे देशी वाण जपण्यासाठी आपले आयुष्य वेचणाऱ्या बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे यांचा संमेलनाचा समारोप समारंभात जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. ख्यातनाम श्रेष्ठ ज्येष्ठ शास्त्रीय गायक आचार्य पंडित मुकुल शिवपुत्र यांच्या हस्ते सन्मानपत्र प्रदान करण्यात आलंय. सत्काराला उत्तर देताना त्या बोलत होत्या. 1 लाख रुपये व सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप होतं. भारती विद्यापीठाचे कार्यवाह व भारती विद्यापीठ अभिमत विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू आमदार डॉक्टर विश्वजित कदम, भारती विद्यापीठ रवींद्रनाथ टागोर स्कूल ऑफ एक्सलन्सच्या अध्यक्षा स्वप्नाली कदम, भारती विद्यापीठ शालेय समितीच्या अध्यक्षा विजयमाला पतंगराव कदम, सह्याद्री देवराईचे अध्यक्ष सयाजी शिंदे, उपाध्यक्ष अरविंद जगताप, नृत्य दिग्दर्शक गणेश आचार्य, संगीत दिग्दर्शक शैलेश निसर्गंध, भारती विद्यापीठ हेल्थ सायन्सेसच्या कार्यकारी संचालिका डॉक्टर अस्मिता जगताप, उपवन संरक्षक महादेव मोहिते मंचावर होते. सयाजी शिंदे म्हणाले, बीज संमेलनाचा मुख्य उद्देश राज्यातील शाळा आणि महाविद्यालय तसेच विद्यापीठात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना निसर्ग आणि पर्यावरणाची गोडी लावणे, त्यांना केवळ भाषण न देता कृतिशील सहभाग घ्यायला लावणे, तसेच आपल्या झाडांची आणि बियाणांची ओळख करून देणे, ती झाडे वाढवण्यासाठी त्यांच्या देखभालीसाठी सक्रिय राहणे हा आहे. झाडाला देव मानून झाडे लावा, वाढवा आणि जगवा असा संदेशही त्यांनी दिलाय.